ऐका ओ ऐका, श्री.विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजीत आबा पाटील यांनी चालू होणाऱ्या हंगामातील ऊसाचा दर 2024-25 ३,५०० रुपये जाहीर केला आहे हो.
विठ्ठल योग्यच माणसाच्या हातात गेला आणि ह्याला म्हणते ती दर.
2022-23ला २,५००, 2023-24ला ३,००० आणि आता डायरेक्ट ३,५००. आता मात्र शेतकऱ्यांचं भलं होणार.
आबाने कारखाना बंद पडलेला चालू केला. कारखाना चालू व्हायच्या अगोदर आबानं शब्द दिला होता, २,५०० रुपये भाव मी देणार. जसा शब्द दिला तसा आबा वागले ना.
अहो, अभिजित आबानं जिल्ह्यातल्या कुठल्या साखर कारखानदाराला विचारलं नाही आणि काटा कुठनं बी करून आणा, एकट्यानं दाराची कोंडी फोडली.
आता शेतकऱ्याचं खरं भलं होणार. आपण बी सगळी आबांच्या मागं ठामपणे उभं राहायचं आणि परिवर्तन घडवायचं.